आजार हा कोणाला, केव्हा, कसा होईल हे आजच्या तारखेला सांगणे हे अत्यंत अवघड आहे. आजारामध्ये सर्जरी असली तर हे अधिकच बिकट. धकाधकीच्या जीवनामध्ये खानपान व्यवस्था ही दिवसागणिक बदलत चाललेली आहे. Junk food, fast food, cold drinks व इत्यादी या खानपानामुळे विविध प्रकारच्या आजारांना जन्म घेतात. अशातच अतिशय दुर्धर आजार समजला जाणारा भगंदर, बवासीर, फिस्टुला हे आजार तर अधिक अवघडच. अशामध्येच भुसावळ शहरातील Doctor Mahesh Chaudhari M S P H D Nilvasu hospital यांनी एक नवीन आविष्कार केलेला आहे. भगंदर या आजारावर अतिशय सोप्या आणि समूळ मुळापासून नष्ट करण्याकरिता हे त्यांनी आविष्कार केलेले असून यांच्या या इन्स्ट्रुमेंटच्या साहाय्याने भगंदर हा आजार कायमचा जाऊ शकतो. या आविष्काराबद्दल त्यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी पत्रकार परिषदेमध्ये माहिती देताना डॉक्टर महेश चौधरी यांनी सांगितले की ही मशीन जी तयार करण्यात आलेली आहे या मशीनमुळे फिस्टुलाच्या रुग्णांना फार मोठी सहाय्यता मिळेल. कमीत कमी ब्लिडिंग, कमीत कमी त्रास व जास्त वेळ हॉस्पिटलमध्ये थांबण्याची आवश्यकता नसलेल्या या मशीनमुळे रुग्णांना अधिक सोयीस्कर होणार आहे. त्यांच्या या मशीनला भारत सरकारच्या पेटंट विभागाकडून पेटंट देखील मिळालेले आहे. या संदर्भात भारत सरकारच्या माध्यमातून त्यांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आलेले आहे. भगंदर या व्याधीचा समूळ नाशासाठी हे संशोधन उपकरण अत्यंत उपयोगी असून या उपकरणाने व शस्त्रक्रियेच्या माध्यमातून भगंदर आजार हा पूर्ण नासूर शरीराबाहेर काढला जाऊन भगंदर व्याधी पूर्णपणे बना बरा होण्यास ही अधिकाधिक मदत होईल असे डॉक्टर महेश चौधरी यांनी सांगितले. डॉक्टर महेश चौधरी हे संशोधनात्मक वृत्तीचे व्यक्ती आहे. गेल्या वीस वर्षापासून भुसावळ शहरामध्ये ते आपली वैद्यकीय सेवा बजावत आहे. याआधी त्यांनी मुतखडा या आजारावर संशोधन करून एक आयुर्वेदिक औषध तयार करण्यात आले होते. हे औषध देखील त्यांनी स्वतःहून संशोधन करून तयार केले होते. या अधिक बोलूया डॉक्टर महेश चौधरी यांच्याशी.
भुसावळसारख्या छोट्या तालुका स्तरावर इतक्या मोठं हे संशोधन आपण जे केलेलं आहे भगंदर या आजारावरती, नेमकी तुम्हाला याची प्रेरणा कुठे कशी मिळाली?
मी वीस वर्षापासून जेव्हा प्रॅक्टिसला सुरुवात केली तेव्हा क्षारसूत्रासारखी इतकी छान टेक्निक असूनसुद्धा जवळजवळ शंभरपैकी चार ते पाच पेशंटला रिकरन्स होत होता. मग कुठेतरी या टेक्निकचं कुठेतरी लूप होल्स आहेत असं लक्षात आल्यानंतर आणि मग ते काय आहेत, कुठे चुका होत आहेत की त्याच्यामुळे क्षारसूत्र मेथडमध्ये सुद्धा हे रिकरन्स होत आहेत चार ते पाच पेशंटला शंभरातून. तेव्हा मग मला या यातून लक्षात आलं की मध्ये राहिलेले जे काही घाण असते त्यातलं हाफ पर्सेंट वन पर्सेंट जरी राहिली तरी हा रिकरन्स होत असतो. म्हणून मग ते हंड्रेड पर्सेंट साफसफाई कशी होईल त्या भगंदराच्या ट्रॅकची, तर मग त्याच्यासाठी मी वेगवेगळे प्रयोग करत होतो. क कधी सक्सेस मिळाले, कधी अनसक्सेस मिळाले. तर असं करता करता मला पाच वर्षापूर्वी शेवटी फायनली मला हे इन्स्ट्रुमेंट बनवण्यात यश मिळालं. आणि मग मागच्या वर्षी आम्ही हे म- भारत सरकारच्या पेटंट ऑफिसला पेटंटसाठी अर्ज केला. त्यानंतर मग त्यांनी भरपूर अशा तपासण्या केल्या, भरपूर ऑब्जेक्शन घेतल्या, हरकती घेतल्या आणि त्या सर्वांना आम्ही आमचे दावे स्पष्ट केले आणि ते त्यांना पटले आणि त्यांनी इतर जगामध्ये इतर देशांसोबतही त्याचं कम्पेअर केलं. ज्या जेव्हा त्यांना याच्याबद्दलची साम्यता कुठेही आढळून आली नाही, तेव्हा त्यांनी एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आम्हाला हे पेटंट ग्रँट केलेलं आहे.
बरं, आपण जे संशोधन केलं, जे हे मशीन आहे, याचा वापर आता म्हणजे किती रुग्णावर केला?
आतापर्यंत जवळजवळ चारशे ते सव्वा चारशे पर्यंत आम्ही पाच वर्षामध्ये ऑपरेशन केलेले आहेत भगंदरवरती. तर आतापर्यंत त्याचा एकही पेशंट रिकरन्स घेऊन आलेला नाही आहे.
बरं, या मशीनच्या माध्यमातून भगंदर या व्यतिरिक्त दुसरा आजार वापर होऊ शकतो का?
नाही, हे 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 इन्स्ट्रुमेंट फक्त भगंदर या आजारासाठीच वापरण्यात येतं आणि इतर आजारात याचा वापर करता येणार नाही. नाही नाही दुसऱ्या आजारावरती याचा या इन्स्ट्रुमेंटचा वापर नाही करता येणार, कारण हे स्पेशली भगंदर या आजारासाठीच डेव्हलप करण्यात आलेलं आहे.
तर तुम्हाला जे आता हे प्रमाणपत्र मिळालेलं आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावर तुमच्या ज्या मशीन झालेला पॅटर्न मिळालेला आहे, याबद्दल हे पॅटर्न एखाद्या दुसऱ्या व्यक्तीने डिझाईन केलं, दुसऱ्या व्यक्तीने तयार केलं, त्यात तुमचा काय आक्षेप असेल?
नाही, मला आक्षेप घेण्याचं कारणच नाही. कारण कसं आहे की तो जेव्हा कोणीही जगातला व्यक्ती जेव्हा या बाबतीत त्या त्यांच्या देशातल्या ऑफिसमध्ये जेव्हा अर् अर्ज करेल तेव्हा त्याला तिथूनच ते डिनाय होणार आहे. कारण आता हे जग जगस्तरावरती को कोलॅबोरेशन असल्याकारणाने आणि जगभरावरती आता हे ऑलरेडी पब्लिश झालेलं आहे, त्यामुळे त्या देशातूनच त्याला ते डिनाय करण्यात येणार, त्यामुळे तो माझ्यापर्यंत पोहोचूच शकत नाही. आणि जर कोणी माझ्या पश्चात मला इन्फॉर्म न करता याचा कॉपी करण्याचा प्रयत्न केला आणि परस्पर सेलिंग करण्याचा प्रयत्न केला तर मग त्याच्यावरती आपण कायदेशीर कारवाई करू शकतो. तो एक प्रकारचा ऑफेन्स असतो.
डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब याच्या आधी तुम्ही मूत्र मूतखड्यावर एक फार चांगलं संशोधन करून औषध तयार केलं होतं.
हो.
तुमची संशोधनात्मक वृत्ती आहे हे दिसून येतं.
हो.
तुम्ही म्हणजे मूतखडा असेल किंवा हे भगंदरचं मशिनरी असेल, ती मशिनरीमध्ये भविष्यात तुम्ही काही अपडेट्स करणार का अजून काही?
हो, आता माझ्या डोक्यामध्ये अजून जेव्हा आता हे पेटंट मिळालं तेव्हा मला अजून प्रेरणा मिळाली. तर माझ्या मनामध्ये अजून दोन तीन गोष्टी आहेत, त्याच्याबद्दल मी आता विचार आणि काम चालू केलेलं आहे. ऑलरेडी काम चालू आहे, परंतु अजून ते इन्स्ट्रुमेंट डेव्हलप झालेलं नाही आहे. पण लवकरच आता ते मला या गोष्टीतून प्रेरणा मिळाल्यामुळे मी आता ते लवकरच काम हातात घेणार आहे नवीन पेटंटसाठी.
बरं, तर या मशीनच्या सहाय्याने जो व्यक्ती उपचार घेईल हा जास्त अधिक खर्चाचा अधिक खर्चाचा असेल का उपचार?
मुळीच नाही, कारण हे इन्स्ट्रुमेंट बनवायला जास्तीत जास्त दहा हजारापर्यंत खर्च येतो. एकदा दहा हजाराचं तुम्ही इन्स्ट्रुमेंट घेतलं की त्यावरती तुम्ही हजार सर्जरी करू शकता आणि ते रियुजेबल आहेत, ऑटोक्लेव करू शकतो, स्टरलाइज करू शकतो. त्यामुळे डॉक्टरांनी ते जरी विक एकदा विकत घेतलं की ते लाईफ लाँग टिकणारं इन्स्ट्रुमेंट आहे.
नाही, पेशंटला जास्त महाग पडेल का?
नाही, मुळीच नाही, काहीच नाही.
सर, लोकांना तुम्ही काय आव्हान करू इच्छिता? आता भगंदर, बवासीर हे जे आजार आहे दिवसागणिक वाढत चाललेलं आहे. लोकांची खानपान व्यवस्था असेल किंवा काम करण्याची व्यवस्था असेल, त्यामुळे हे आजार अधिक क्वचित दिसायचे, पण आता जनरली जास्त प्रमाणात हे आजार दिसू लागलेले आहे.
बरोबर. Junk food, fast food, bakery product जास्त वापरल्यामुळे, जास्त खाल्ल्यामुळे, सेवन केल्यामुळे आता लोकांमध्ये वेगवेगळे नवीन नवीन आजार आलेले आहेत आणि हे मूळव्याध, पाईल्स, फिशर, फिस्टुलासारखे पण आजार वाढत चाललेले आहेत आणि त्या त्याच पद्धतीत ट्रीटमेंटमध्ये पण फरक पडत चाललेले आहेत. चांगल्या चांगल्या टेक्निक येत चाललेले आहेत, परंतु आजारही तसेच वाढत चाललेले आहेत. तर लोकांना मी आव्हान असं करेल की रोग बरा करण्यापेक्षा न होणे याकडे आपण लक्ष द्यावे, की जेणेकरून आमच्या पेटंट झालेल्या इन्स्ट्रुमेंटचा सुद्धा कमीत कमी वापर झाला पाहिजे. म्हणजे तुम्ही स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, काळजी घ्या, एवढं मी आव्हान लोकांना करेल.
बरं सर, आता एखाद्या रुग्णाला याचा फायदा घ्यायचा असेल त्यांनी कुठे संपर्क साधावा या मशीनचा?
त्या हां, तर त्याच्यासाठी त्यांनी आम माझं निलोसो हॉस्पिटल म्हणून भुसावळमध्ये आहे, म्युन्सिपल पार्क एरियामध्ये कोर्टाच्या मागे. तर त्यांनी इथे येऊन संपर्क करू शकतात. त्यांना आम्ही या फिस्टुला डिब्रायडर डिव्हाइसचा लाभ देऊ शकतो.